Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
महाविकास आघाडीचे माढा लोकसभा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ म्हसवड येथे दोन मे रोजी खासदार अमोल कोल्हे आणि धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. माढा लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शिरूर लोकसभेचे उमेदवार खासदार अमोल कोल्हे व माळशिरस तालुक्याचे धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत म्हसवड येथील म्हसवड नगर परिषदेसमोर गुरुवार दिनांक दोन मे रोजी सकाळी आठ वाजता जाहीर सभा होणार आहे. तरी म्हसवडसह पंचक्रोशीतील सर्व मतदारांनी उपस्थित राहण्याचं आवाहन महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे. Bureau report, Lokrashtra.